मी कोणापेक्षा चांगले करेन याने काहीच फरक पडत नाही, पण मी कोणाचे तरी नक्कीच चांगले करेल याने बराच फरक पडेल. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य काहीच नसतं. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकाराला देतो. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल. मनुष्याजवळची नम्रता संपली की त्याच्याजवळची माणुसकीच संपली म्हणून समजावे. जे लोक तुमचे परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्याचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्याच्या डोक्यातून निघत नाही तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. स्वप्न पाहतच असाल तर मोठंच पहा, लहान कशाला, कारण मोठी स्वप्नेच माणसाचं रक्त ढवळू शकतात. शुभ प्रभात.